तर मी आता आली आहे नाच ग घुमा ह्या मूवीसाठी. तर खूप दिवस झाला बघायचा राहिला होता, तर आता म्हटलं थिएटरमधून निघून जाईल, पण आमच्या दोन घुमा अजून यायच्या आहेत, त्याच्यामुळे थांबले इथे वाट बघत, बघूया कधी येतात.
विजया आली, बॅगा घेऊन आली होती, दमली होती भरपूर. जावेकडे राहिली होती ना ड्युटी करून. आम्ही तिघीच आलो होतो, बाकीच्या कुठे कुठे गेल्या होत्या, कारण योगच जुळून येत नव्हता, कारण प्रत्येक जणचा कार्यक्रम ठरला होता. त्याच्यामुळे पिक्चर आता थिएटरमधून जायची वेळ आली तरी आमचं काही बघणं होत नव्हतं, म्हणून आम्ही तिघीच आलो आज. जाऊ दे म्हटलं, आज बघून घेऊया.
करा शो आहे तरी आता किती पाचच मिनटं राहिली आहेत, चला.
नाच ग घुमा, नाच ग घुमा.
उठा उठा जागे व्हा, उठा उठा जागे व्हा, उठा उठा जागे व्हा.
तास movie बघून आलो, म्हणजे बघून आले मी, त्या त्यांच्या घरी गेल्या, मी आले. तर पिक्चर ठीक आहे तसा, फर्स्ट हाफ चांगला आहे आणि विषय त्याचा असा आहे की तो सगळ्यांना माहीतच आहे ना की आपल्याला मदत करणाऱ्या मदतनीस, म्हणजे आपल्या घरी काम करायला ज्या आपल्या मावशी येतात किंवा काय म्हणा दिदी ताई कोणी ज्या पण हेल्पर येतात आपल्याला, त्यांचं जीवन आणि त्याचा तिचा आणि त्या जी जिच्या घरी ती काम करते म्हणजे तिची ती मालकीण म्हणा, ओनर म्हणा, काय म्हणा, तिच्याबद्दल त्यांचं जे रिलेशन आहे त्यावर भाष्य करणारा तो चित्रपट आहे. तर त्या दोघींचं नातं त्याच्यामध्ये त्यांनी उ उलगडून दाखवलं आहे की काय, आणि हे पण दाखवलं आहे की आजकालच्या वर्किंग वुमनला मदतनीस ज्या ताई मावशी असतात त्यांची किती गरज आहे आणि त्याच्याशिवाय तिचं कसं पान हलत नाही, आणि मग ती जर तिच्या आयुष्यात नसेल तर ती किती गोंधळून जाते, फ्रस्ट्रेट होते, किती तिच्यावर ताण येतो सगळ्या घरातल्या कामांचा म्हणा, एकतर सर्वच गोष्टींचा मानसिक तिला त्रास होतो, शारीरिक होतो, आणि ज्या ठिकाणी काम करत असते तिकडे तिचं लक्ष लागत नाही, म्हणजे ती तिकडे ती तिचं स्वतःचं जे असतं हंड्रेड पर्सेंट ते देऊ शकत नाही, असं खूप सारं दाखवलं. ही एक बाजू दाखवली तिची जिच्या घरी ती काम करते, आणि जी काम करणारी महिला आहे जिला आपण कामवाली बाई जे बोलतो शब्द, मग त्याच्यात त्यांनी सांगितलं की आपण तिला कामवाली बाई का म्हणतो, आपण सगळेच कामवाले आहोत, आपण फक्त पोस्ट दुसऱ्या पोस्टवर काम करत असतो, तिथल्या कामवाली बाई असतो, ती आपल्या घरी काम करत असते. मग तिचं लाईफ काय आहे, तिचा स्ट्रगल काय आहे आणि आपण त्याला कसं गृहीत धरतो आणि आपल्या सोयीनुसार त्यांनी सगळं करावं अशी आपल्या अपेक्षा असते, पण त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतात हे त्याच्यात दाखवले. पण हे जरी खरं असलं ना तरी प्रत्येक स्त्री आणि तिची जी हेल्पर असते तिचं नातं इतकं प्रत्येकही घट्ट असेलच असं नाही. हे एक दाखवलं, ते बघायला स्क्रीनवर छान वाटतं, पण प्रत्यक्षात असं किती घडतं हा पण प्रश्न आहे. कारण काय माहिती आहे का, बसून बोलते धमाल झाला, ऊन आहे ना बाहेर खूप. ते नातं असं किती आहे म्हणजे प्रत्येकाचं असं नातं ना इतकं म्हणजे असं डीप त्यांचं रिलेशन आहे की एवढं तेवढं सा सामा सामंजस्य त्या नात्यात किंवा त्या दोन महिलांमध्ये असलं पाहिजे. हे असं प्रत्यक्ष आपल्याला नाही बघायला मिळत खरं सांगायचं तर. उदाहरणार्थ मी स्वतःच वर्किंग आहे, त्याच्यामुळे माझा अनुभव सांगते की इतकं घट्ट नातं नाही होऊ शकत. म्हणजे आपण जरी प्रयत्न केला तरी समोरची व्यक्ती करेल असं नाही, किंवा इथे तिची जी भावनिक बाजू दाखवली ती प्रत्येक वेळी आपल्यासमोर काम करणारी व्यक्ती असं तिची असेल असं नाही, की त्याच्यात पण कधीतरी त्यांचा प्रोफेशनल काय म्हणतात ना बिहेवियर त्या नात्यामध्ये पण दिसतो. कारण आता ही जी ह्या ज्या महिला आहेत ह्या पण संघटित झाल्या आहेत, ह्यांचे पण काही नियम आहेत, काही रूल्स आहेत आणि त्याच्यात त्या फॉलो करतात आणि त्या पण थोडंसं प्रोफेशनलच वागतात. म्हणजे त्या पण आपल्या कुटुंबात तितक्या भावनिक गुंतवून घेत नाहीत. हां, ती फुल टाईम काम करणारी महिला, इथे बारा तासाची महिला दाखवली ती काम करणारी, आणि आपल्याकडे कसे येणार येऊन जाऊन काम करतात त्यांचं थोडं वेगळं असतं. एकूणच काय शेवटी त्या महिला म्हणजे हेल्पर महिला आणि ती घरातली स्त्री ह्यांचं नातं दाखवलं आहे. पण प्रत्यक्षात असं घडत असेल तर चांगलं आहे, पण फार कमी रेअर असं दिसतं असतं, पण इतकंही नसतं असं मला वाटतं. कारण काही आपण कसं त्यांना त्यां इतकं त्यांच्याबरोबर जर आपण बॉन्डिंग ठेवलं तर आपल्याला अशी भीती असते की कदाचित त्या म्हणजे सुट्ट्या घेतील, काय करतील, असं आपलं एक मेंटली हे असतं. तर माझ्याकडे येते शर्मिला, ती तर एकदम म्हणजे दोन सुट्ट्या तिच्या ठरलेल्या असतात महिन्याच्या, पंधरा तारखेला आणि तीस तारखेला, ती वेळेवर घेते, सांगून घेते, म्हणजे तिथपर्यंत चांगलं आहे. आणि मी तिला कधी ॲडजस्ट करते, तिला कुठे लवकर जायचं असेल तर त्या वेळेमध्ये मी घरी असते, तिला सांगते ये बाबा तू ये, मला जायचं असेल, आज मला मूवीला जायचं होतं तर मी सांगितलं मी जाणार आहे, तर तुला लवकर यायला जमेल का, तर ती येऊन गेले. असं अंडरस्टँडिंग आपण ठेवतो आणि ते ठेवायलाच पाहिजे, तरच ते टिकतं. नाहीतर मग दर वर्षाला दर चार महिन्याला आपल्याला त्या मावश्या किंवा हेल्पर बदलावे लागतात, जर आपण पण त्यांच्याबरोबर तितकंच कम्युनिकेट नाही केलं आणि फार अपेक्षा नाही ठेवल्या तरच हे नातं टिकतं. जसं नवरा बायकोचं नातं अपेक्षांच्या ओझ्याखाली जर जास्त दबलं गेलं तर मग ते टिकत नाही. तसं खूप अपेक्षा आपण नाही ठेवायचं की नाही इथूनच पुसले नाही, कडेकोपरेच पुसले नाहीत, किंवा हे भांड्याला साबणच लागला, किंवा मग ते आज ज भाजी कापताना अशी मोठी मोठीच कापली, कांदा असा मोठाच कापला, पोळ्या जाडच केल्या, नाही. आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे, कारण ती दहा घरचं करत असते किंवा आपल्याकडे करते अजून कोणाकडे करत असते, तीन चार घरचं तेच तेच काम करून ती पण कंटाळलेली असते, ती पण ते करून जात असते. पण आपल्यासाठी महत्त्वाचं काय, ते मला करायला लागत नाही ना, मला हेल्प होते ना त्याची, हेच पुष्कळ आहे. आणि हे जर तुम्ही समजून घेतलं तरच टिकेल. नाही तर तुम्ही फार तिच्याकडून अपेक्षा केलं हे तिने माझं घर आहे असं समजून सगळं व्यवस्थित पुसावं. तुम्ही तुमच्या घरासाठी करणार ते कडेकोपरे कानेकोपरे पुसणार. तुम्ही जर दुसऱ्याच्या घरी कराल का तेवढं? नाही करणार ना. असं असतं ते. हां, आपण पैसे देतो म्हणून आपण अपेक्षा होतो, पैसे देतो ना आपण त्याचे देतो, पण त्या पैशांचं महत्त्व किती आहे, त्यांचा पगार किती आहे, आपण त्यांना किती देतो त्या हिशोबाप्रमाणे. तर आणि निदान आपल्या भारतात ते मिळत आहेत आपल्या हेल्पर, बाहेर परदेशात तर हे पण शक्य नाही. त्याच्यामुळे आहे त्याच्यात धन्य मानायची, आहे तेच रिलेशन चांगलं ठेवायचा प्रयत्न करायचे दोन्हीकडून. कधी कधी आपण त्यांच्यावर खूप जीव लावतो, त्यांना हे देतो ते देतो, खूप सगळं करतो त्यांच्यासाठी, पण कधी कधी ते लोकं विसरून जातात. असं होतं, जेव्हा प्रसंग आला की ते आपल्या उपयोगी कधी येतील असंच नाही, मग ती अपेक्षा नाही ठेवायची. जर आपण करत असू तर करत राहायचं छानपैकी. पण मी तुझ्यासाठी असं केलं होतं, मग तुला आता नाही, मुझे टाईम नाही आहे, तर आपल्याला काही बोलू शकत नाही. आणि कधी कधी असंही होतं की आपण काही जण काहीच मदत करत नाही, काही वृक्ष असतात त्यांना अगदीच एकदम काय म्हणतात एम्प्लॉईजसारखेच ट्रीट देतात, असेही लोक आहेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे नाती आहेत, हे आहेत. दाखवला मुद्दा छान आहे की सगळ्यांनीच असं भाव भावनात्मकरित्या जर जोडून काम केलं तर छान तिचाही संसार चालेल आणि आपलाही संसार चालेल. जर काही आता असं काही नाही, वरतीच्या चित्रपटामध्ये दाखवलं ती वर्किंग वुमन आहे, तिला हेल्परची गरज आहे, पण अशा घरात राहणाऱ्या महिलांना पण हेल्परची गरज असते. म्हणजे सगळ्यांचंच ते आहे. तर आपण समजून घेऊया हे नातं आणि आपल्या हातातच हे टिकवायचं न टिकवायचं, नाही तर मग शोधत राहायचं दहा जणी दर महिन्याला एजन्सी थ्रू किंवा कोणाकडून तरी. पण कसं असतं, एकच आपली मावशी असते, त्या टिकल्या, त्या व्यवस्थित राहिल्या तर त्यांना आपल्या घराचं सगळं माहीत असतं, कामाची पद्धत माहीत असते, शिकवायला लागत नाही. आणि मग ते ट्युनिंग जुळलं की आपल्याला इझी पडतं. पटकन कुठे जायचं असेल, काय करायचं असेल तर चार गोष्टी त्यांच्यावर सोपवता येतात आणि विश्वास निर्माण होतो त्या नात्यांमध्ये. तर अशा प्रकारचं ते नातं आहे आणि त्याची ती गोष्ट त्यांनी फुलवलेली आहे. तर आज आम्ही सगळे बघून आलो, कारण म्हटलं परत तो movie जाईल. बरेच दिवस सगळ्यांचंच चाललं होतं जायचं जायचं, तर मला पण वेळ नव्हता आणि म्हटलं आता मी गावाला वगैरे गेले तर सगळंच राहून जाईल. तर छान movie पाहिला आणि त्या मूवीचा तुम्हाला थोडक्यात रिव्ह्यू दिला. रिव्ह्यू म्हणण्यापेक्षा माझं मत सांगितलं की ती movie बघून मला काय वाटतंय आणि ते कितपत खरं आहे आणि कितपत नाही. पण एक गोष्ट खरी आहे की दोन बायका एकत्र आल्या की थोडे तरी वाद होतातच, कामावरून असेल कशावरून, पण त्या एकमेकींशिवाय राहू पण शकत नाहीत असंही असतं. तुझं माझं पटेना आणि तुझ्या वाचून करमेना असं ते आपलं हेल्परचं नातं असतं. त्याच्यामध्ये छान असतं, रुसाफुगी होते. माझ्या आणि शर्मिलाची पण कधी कधी होत्या रुसारुशी, मग एक दोन दिवस असं न बोलणं जातं, मग तिसऱ्या दिवशी आपोआप चालू होतं सगळं. म्हणजे आपण समजून घेतलं, जसं घरात आपलं होतं, घरात मुलांबरोबर नवऱ्याबरोबर आपण बोलतो आणि मग बोलत नाही, मग दोन तीन दिवसात ते वातावरण निवळतं, तसंच ते आहे. त्याच्यामुळे ती आपल्या कुटुंबाचा एक सदस्य बनलेलीच असते.
आपण किती नाही म्हटलं तरी आपल्याला त्याची सवय होते आणि त्यांनाही होत झालेली असते. पण ते क घडायच्या गोष्टी त्या घडतात, पण त्या तिथेच विसरून जायचं आणि पुढे चालत राहायचं आणि आपला संसार असाच आपण चालवायचा त्यांच्या मदतीने आपला आणि आपल्या मदतीने त्यांचं घर चालतं, आहे की नाही, त्यांचं पोट भरतं. पण हा ह्याच्यामध्ये पण भविष्यात काय माहिती प्रोफेशनल सगळं अजून काय काय बघायला मिळेल. ह्या ह्या महिला कामगार आहेत आणि कारण काय त्यांना बिचाऱ्यांना कुठली प्रॉव्हिडंट फंड आहे की काय काय नाही आहे ना, अजून तरी सध्या नाही आहे. बघू भवि भविष्यात काय होईल ते. चला, आजच्या गप्पाच आहेत या, इथेच संपवते. भेटूया पुन्हा असेच. Bye, take care.